उसके ऊपर हम गाड़ी बनाते हैं. तो ये अपना गाड़ी बनाने का प्रोसेस है. ये हमारा पहला ट्रैक्टर का कुछ इमेजेस है जो आप देख सकते हैं उधर. जो रियल ट्रैक्टर जो है वो वहाँ पर आप देख सकते हैं. ये देखिए, ग्रास, नेपियर ग्रास बोलते हैं उसे. 5 टन का इतना वजन आराम से खींच लेता है.
शेतकऱ्यांसाठी कृषी मेळाव्याचे अलिबाग येथे आयोजन. रायगड जिल्ह्यात अलिबाग तालुक्यातील सहाण येथे महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघ व अलिबाग तालुका आंबा बागायतदार सहकारी खरेदी विक्री संस्था मर्यादित यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित कृषी फलोत्पादन, इलेक्ट्रिक ट्रॅक्टर, सिंचन, सेंद्रिय प्रक्रिया, सौर ऊर्जा, दुग्ध विकास, पशुसंवर्धन परिषद व प्रदर्शनचे उद्घाटन श्री बालाजी ताटे, सहसंचालक, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या हस्ते रविवारी 25 मे रोजी करण्यात आले. यावेळी चंद्रकांत मोकळ, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य आंबा उत्पादक संघ यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले. खते, कीटकनाशके, पेस्टिसाइड्स, सेंद्रिय उत्पादने, कृषी अवजारे, विविध बियाणे, प्रक्रिया उद्योग परिषद व प्रदर्शनाचा मुख्य उद्देश होता. मॉन्ट्रा कंपनीतर्फे सादर करण्यात आलेली भारतातील पहिला इलेक्ट्रिक ट्रॅक्टर पाहण्याची नामी संधी यावेळी अलिबागमधील शेतकऱ्यांना मिळाली. सुमारे 11,50,000त मिळणारा ट्रॅक्टर व राज्य सरकारने 15 टक्क्यांची सूट देऊ केली असल्याने शेतकऱ्यांना हा ट्रॅक्टर 9 लाखात मिळणार आहे. या ट्रॅक्टरच्या वापरामुळे शेतकऱ्यांची प्रत्येक तासाला सुमारे 250 रुपयांची बचत होणार असून डिझेलवरील मोठ्या खर्चात बचत होणार आहे. वर्षभर 800 तास ट्रॅक्टर चालविण्यास 6 वर्षात 10 लाख रुपयाची बचत होणार असल्याचे यावेळी लक्ष्मीकांत पात्रो, महाव्यवस्थापक, मॉन्ट्रा कंपनी यांनी सांगितले. या ट्रॅक्टरला शेतीसाठी उपयोगी असणारे सर्व अवजारे लावण्याची व्यवस्था आहे. तसेच शेताच्या कामासाठी वापरण्यात येणाऱ्या ड्रोन तंत्रज्ञानाची प्रत्यक्षात माहिती यावेळी शेतकऱ्यांना देण्यात आली. आदिवासी बांधवांची प्रीमियम उत्पादने असलेल्या मोहाच्या फुलापासून तयार करण्यात आलेली शबरी नॅचरल ब्रँड यांचे वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ स्टॉलवर मांडण्यात आले होते. जागतिक हवामान बदलामुळे ग्लोबल वॉर्मिंग कृषी फलोत्पादनावर होणारा विपरीत परिणाम, देशांतर्गत व देशाबाहेर सेंद्रिय चांगल्या प्रतीच्या आंबा, भाजीपाला व सर्व प्रकारच्या फलोत्पादनाला असलेली मोठी मागणी विचारात घेता या प्रकारच्या उत्पादनावर विचार विमर्श करण्यात आला. नारळ, सुपारी वरील कीड रोगांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी उपाययोजना, उत्पादक ते ग्राहक अशी थेट बाजारपेठ उपलब्ध करणे यावर भर देण्यात आले.
कृषी उत्पादने संबंधी माहिती देण्यात आली. यावेळी वेगवेगळ्या अवजारे यांचे प्रात्यक्षिक देण्यात आले. कृषी, फलोत्पादन व समाजाच्या विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा सन्मान यावेळी करण्यात आला. शेतकरी बांधवांसाठी मार्गदर्शक तर प्रश्नोत्तरांचा कार्यक्रम कृषी अधिकाऱ्यांच्या वतीने घेतला. यावेळी श्री हरिचंद्र प्रसाद, KI clean mobility
private limited, Shri
मर्यादित, श्री श्रीराज म्हात्रे, रायगड जिल्हा समन्वयक MCDC विविध योजना, श्री रवींद्र पाटील, संस्थापक मधुमक्षिका पालन इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आधुनिक फवारणी ड्रोनचा शेतातील पिकांच्या फवारणीसाठी होणाऱ्या फायद्यांची माहिती दिली. 1 एकर 6 मिनिटात फवारून होते. एकदा चार्ज केल्यावर 4 एकर पिकांवर फवारणी केली जाऊ शकते. यामुळे कोणत्याही विषारी कीटकनाशकांचा संपर्क होत नाही. तसेच यात कीटकनाशके वापरताना पाण्याचा वापर 95% कमी होतो, अशी माहिती सलाम किसानचे अध्यक्ष खोब्रागडे यांनी दिली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी श्याम लोखंडे, रोहा, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.